नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरळसेवा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत नवीन जाहिरात येण्याची नोटिफिकेशन जे आहे प्रसिद्ध झालेली आहे. तर यामध्ये बघा मित्रांनो, अग्निशमन विमोचक फायरमन रेस्क्युअर या पदासाठी ही भरती होणार आहे. तर बघा, इथं तुम्ही पाहू शकता एकूण दीडशे इतकी पदसंख्या दिलेली आहे. तर बघा, परमनंट ही जी पदं आहेत ती भरली जाणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रुप डीची ही पदं आहेत. तर बघा, सविस्तर आपण याबद्दलची जी नोटिफिकेशन आहे आपण पाहणार आहोत, अर्ज कधी करायचे आहेत आणि सविस्तर जाहिरात कधी येणार आहे त्याबद्दल आपण माहिती एकदा पाहून घेऊया. तर इथं तुम्ही पाहू शकता लोकमत या न्यूजपेपरला आलेली ही बातमी आहे. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. तर बघा, सविस्तर माहिती आपण जी आहे ती पाहून घेऊया. जर व्हिडिओची क्वालिटी तुम्हाला वाढवून घ्यायची आहे, जर क्लिअर तुम्हाला हे अक्षर दिसत नसतील तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या स्थायी आस्थापनेवरील गट ड संवर्गातील अग्नि अग्निशमन विमोचक फायरमन रेस्क्युअर रिक्त पदे सरळसेवा प्रवेशने भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. या विषयाची सविस्तर जाहिरात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या W W W dot P C M C India dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर व ही जाहिरात अजून आलेली नाही. मी या वेबसाईटवर जाऊन चेक केलेलं आहे, यावरती अजून जाहिरात आलेली नाही आहे. जाहिरात कधी येणार आहे तर त्याबद्दल खाली माहिती दिलेली आहे. तर बघा, वरील पदांकरिता भरावयाच्या पदांची आरक्षणनिहाय संख्या, सामाजिक व समांतर आरक्षण, शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी, वयोमर्यादा, परीक्षा शुल्क, अर्ज करण्याची पद्धत, अर्ज करण्याची मुदत, इतर आवश्यक अटी व शर्ती, सर्वसाधारण सूचना W W dot P C M C India dot G O V dot in या संकेतस्थळावरती भरती रिक्रुटमेंट या लिंकवर तसेच होमपेजवर आमच्याबद्दल अबाउट नोकरीविषयक रिक्रुटमेंट या मेनूमध्ये बावीस चार दोन हजार चोवीसपासून पाहण्यास उपलब्ध होईल. म्हणजे बावीस तारखेला याची संपूर्ण जाहिरात येईल. त्यामध्ये कास्टवाईज जागा, परीक्षा शुल्क, अर्ज करण्याची पद्धत, शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी सर्व या पदासाठीची माहिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बुवा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत ही नोटिफिकेशन आलेली आहे. लवकरच जाहिरात येईल आणि जाहिरात आल्याच्यानंतर लगेचच माहिती तुम्हाला देण्यात येईल. ग्रुप डीचे एकूण दीडशे पदं आहेत. तर कास्टवाईज आपण जाहिरात आल्याच्यानंतर पाहून घेऊया. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जाहिरात आल्याच्यानंतर सविस्तर व्हिडिओद्वारे तुम्हाला कळवण्यात येणार आहे. धन्यवाद.